राम राम मंडळी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी. आता वार काय बरोबर? मंगळवार, बुधवार असता तर बोंबलापेक्षा सुकट भारी. अरे राम मंडळी, ओ मंडळी, अरे तिकडे तर सगळ्या बायकाच बसल्यात. बायकांनो नमस्कार, नवरे बरे आहेत ना? पुरुष मंडळी दिसत नाही, इकडे कोपऱ्यात बसतात, मला वाटतं तिकडे आहेत. अहो पुरुष मंडळी, तुमच्या बायका बऱ्या आहेत ना? पोरांनो तुम्ही नका लाजू, पोरांनो तुमच्या आई बाप कसे आहेत, बरे आहेत ना? हा. अरे काय सांगू तुम्हाला, येता येता कानावर एवढा गोड शब्द आला ना, आहा हा हा, अहो अहो किती गोड वाटत हो, लय गोड वाटलं. पण त्याच्यानंतर अहो ऐकलं का, अहो हे आणा, अहो काय करताय, कुठे चाललेत ते आणा. आरारारारारारारा, एकदा का आणा लागला का भल्या भल्यांची होते नाही ना. जाऊ दे बोलते. आता काय हाय, आता 2 दिवसात आमच्याकडे हनुमान जयंती हाय. आता हनुमान जयंती म्हणजे आमच्या गावचा उत्सव. गेली 100 वर्ष झाली आमच्या गावच्या उत्सवाला. आणि गावचा उत्सव म्हटला म्हणजे 100 वर्षाची नाटकाची परंपरा हाय, साधी सुधी नाही. आता ती एवढी मोठी परंपरा सांभाळायची म्हणजे अहो नुसती नाटकाचीच परंपरा नाही, तर आमच्या गावात भजनाची पण परंपरा आहे. आता भजन म्हटलं तर आमचा बुवा साधा सुद्धा नाही, डॉक्टर हाय डॉक्टर. अहो काय त्या डॉक्टरची भजन, काय त्यांचा अभंग, काय त्यांची ती गवलन, आहा, लावणी तर म्हणायलाच नको, लावणी पण लय भारी रचता येते नाटकासाठी. आहा, त्याचबरोबर त्या आता तुमचं आले ना काय ते SPL का FPL, ते आमचं IPL, आमचं SPL फार जुनं, फार कवा धरणं खेळत होती. अहो सारीपाटाचा खेळ, कौरव पांडवांचा खेळ, तो पण आमच्याकडं फार जुन्यापासून खेळला जातो, साधा सुद्धा नाही खेळला जातो. त्यानंतर आमच्याकडे ही महिला मंडळ आहे ना, त्या महिला मंडळाचं तर एक नाही दोन नाही महाबचत गट आहेत, आणि त्या पण कार्यक्रम करतात, महिला बी खुश. अहो आमच्या गावचं ते यंगस्टार मंडळ, हा फार जुनं आहे, ते पण लय दानी आहे, त्यांनी पण आम्हाला लय मदत करताय. अशी परंपरा टिकवण्यासाठी सगळ्यांचं सहकार्य लागतंय. आता याच्यावर माझ्यावर आणि आमचा तो नीलू भाऊ आहे त्याच्यावर लय मोठी जबाबदारी दिली आहे. आता बाई बघायची म्हणजे त्याच्यातला जाणकार माणूसच पाहिजे ना. त्या नीलू भाऊला बायांच्या बाबतीत लय नॉलेज आहे.
अहो कवा धरणं मी बघितलंय, त्याची वाट पाहतोय, पण हा कुठं गेलाय काय गेलाय काही समजत नाही. कोण बसले? अरे अजय, तू तिकडे पाड्यावर चाललाय का? जरा तो नीलू भाऊ दिसला ना तर त्याला जरा बोलव. जा बरं, पोराला पोरासारखं काम, लवकर ये. कुठं गेला हा नीलू भाऊ, अजून येत नाही.
नमस्कार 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 तात्या, नमस्कार.
अरे
बरं, काय आठवण काढलीस माझी?
आठवण गावाने आपल्याला काढलंय मग.
हा, गावाने आपल्याला काढलंय? अरे मला तर माझ्या बापाने काढलंय.
अरे काय नीलू भाऊ, काय बोलताय?
काय तात्या, काय
रामकृष्ण हरी. गावाने आपल्याला मोठी जबाबदारी दिली आहे. आपल्याला काढलंय म्हणजे आपल्या दोघांवर जबाबदारी दिली आहे.
असं असं म्हणजे गावाने आपल्याला निवडून काढलंय असं, बरोबर.
हा
पण तुम्ही एवढ्या दिवसांनी माझी आठवण काढली.
हा
आता मी काय गावात नसतो, मी असतो आता बाहेर.
हा, तुम्ही आणि बाहेर कसं काय हो बाहेर असता?
मग बाहेर? अहो, माझ्या स्वप्नात आली गावदेवी.
तुमच्या ते गाव देऊ.
गावदेवी माझ्या स्वप्नात आली आणि मला म्हणाली, तू लोकांचं गावातलं भविष्य बघत जा.
अरे होय, हा, अच्छा,
मग त्यासाठी मी गेलो भविष्य ज्योतिषशास्त्र शिकायला.
हा,
मी आता शिकून आल्यानंतर असं खडे खडे पुरुष असो बाई असो, खडे खडे मी ज्योतिषी बघू शकतो.
खडे खडे
खडे खडे तुमचा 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 बघून सुद्धा सांगू शकतो.
माझा बघाल का?
दाखवा तुमचा, दाखवा.
खडे खडे घ्या बघा.
खडे खडे. काशी केली वनवाशी केली, नशिबी तुझ्या साडेसातशे आली बघ.
असा हा
घाबरू नको, उपाय सांगतो. पिंपलाला 11 प्रदक्षिणा घाल, एक दह्याची वाटी ठेव, 100 रुपये दे.
हा हा, अच्छा
देऊ नको, पैसा खोटा दगडातला देव मोठा बघ.
अच्छा,
तू लोकांसाठी लय करतो पण तुझ्यासाठी कोणी करत नाही.
वय बरोबर
रात्री म्हणतो याव करू त्याव करू, सकाळी म्हणतो काय करू काय करू.
बरोबर,
तोंडात रसवंती आहे तुझ्या बघ, तोंडात रसवंती आहे, पण राजकारणात कधी पडू नको.
वय वय,
आणि पडला तर सख्या बापावर विश्वास ठेवू नको.
अजिबात नाही, एकदम बरोबर. तुम्ही पहिलं काय म्हणत होता?
काशी केली वनवाशी केली,
अरे मी तर आहे मोकाशी.
मग कसं ओळखलं मी? मला माहितीये, जे भक्त असं ती माठ, त्यांना दावतो मी वाट.
हा हा, बराबर.
दक्षिणा रुपये 60, जिंदगी
भरभराट.
जिंदगी भरभर आठ, भरभर आठ.
हे हवाई मधला घेतलाय.
बरोबर बरं तात्या, तुमचा हात मी पाहिला, परंतु त्या पुढच्या रेषा घासलेल्या दिसतायत जरा.
हवाई मधला घेतला.
या हाताची लय खतरनाक स्टोरी आहे.
हा?
हा,
पण हात एवढा कडक का झाला तात्या?
काय सांगू नीलू भाऊ तुम्हाला, आता आपल्याकडे जत्रा आली, आमच्या बाजूला लगीन होत.
सांगा सांगा बरं सांगा. जत्रा आली, कधी होतं बरं?
आता 2 दिवसापूर्वी लगीन होत.
हा, मग लय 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 प्रेमळ.
आमची आजी लय प्रेमळ, खूप प्रेमळ. आता लगीन म्हटलं म्हणजे पाहुणी, पाहुण्यांची मेवणी, मेवण्यांची टेवणी न
हो हो. हा हा, बरोबर बरोबर.
सगळी येतील, जत्राला पण माणसं येतील.
येतील.
मग त्यासाठी आमच्या आजीनं काय सांगितलं?
हा, काय सांगितलं बरं?
पोरा, आपल्याला वटा करायला लागल.
हा, वटा करायला लागेल, बरोबर.
हा, आता आमच्या आजीचा वटा म्हणजे साधा सुधा वटा नाही.
हा, काय बोलता?
मग अहो, ये वट्याचं एक टोक ये घाटेगरकर, मग दुसरं टोक ये पारोल.
काय बोलता?